श्री मार्कंडे सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्राच्या शासन नियुक्त संचालकपदी रुग्णसेवक राहुल बोळकोटे यांची निवड करण्यात आली.
राष्ट्रीय गांधी फोरमचे सोलापूर शहर अध्यक्ष रुग्णसेवक राहुल मल्लिकार्जुन बोळकोटे यांची श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय व संशोधन केंद्र, सोलापूर इथं शासन नियुक्त संचालकपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी शहरातील सर्व महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं पेढे भरवून जल्लोष साजरा करण्यात आला. रुग्णसेवक म्हणून राहुल बोळकोटे यांनी सोलापूर, पुणे, मुंबई, हैदराबाद, बंगळुरू आदी ठिकाणच्या हॉस्पिटलशी संपर्क साधून अनेक रुग्णांना जीवदान दिलं आहे. शासनाच्या विविध वैद्यकीय सहाय्यतेसाठी ते नेहमीच मदतीसाठी हजर असतात. त्यांच्या या निवडीमुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष सुधीर खरटमल, माजी महापौर महेश कोठे, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, माजी महापौर UN Beria, ज्येष्ठ नेते महेश गादेकर, माजी महापौर मनोहर सपाटे, प्रदेश सरचिटणीस शंकर पाटील, राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, प्रदेश युवक उपाध्यक्ष प्रशांत बाबर आदींनी त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन केलं. यावेळी बळीराम एडके, VD Gaikwad, Samarth Lavate, प्राध्यापक मोहनदास गुमते, सूर्यकांत शिवशरण, अनिल मस्के, सोपान खांडेकर, हिरेमठ गुरुजी यांची उपस्थिती होती.